sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
जागे व्हा, जागे व्हा, पोलीस प्रशासन जागे व्हा, बंद करा, बंद करा, अवैध धंदे बंद करा, महाविकास आघाडीचा विजय असो, अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, या घोषणांनी देवगड शहर व आजूबाजूचा परिसर दुमदुमून गेला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना यांच्या वतीने अंमली पदार्थ व अवैध दारू विक्री विरोधात आंदोलन शुक्रवारी सकाळी देवगड कॉलेज ते राज्य उत्पादन शुल्क पोलीस स्थानकपर्यंत मोर्चाने करण्यात आले. sindhudurg जिल्हा युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचे राष्ट्रवादीचे नेते नंदकुमार घाटे.
अंमली पदार्थ आणि अवैध दारू विक्रीच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेच्या वतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत देवगड येथे आंदोलन करण्यात आलं होतं आणि या आंदोलनाचा एक भाग म्हणून देवगड कॉलेज नाका ते राज्य उत्पादन शुल्क यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चाच्या स्वरूपात घोषणा देत हे आंदोलन करण्यात आलं आणि त्याच्याच अनुषंगानं या ठिकाणी महाविकास आघाडीचे प्रमुख पदाधिकारी राष्ट्रवादी नेते नंदकुमार शेठ घाटे, युवा सेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर, तालुकाध्यक्ष उमेश कुलकर्णी, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर व अन्य सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा मोर्चा राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या कार्यालयावर धडकला आणि त्यानंतर आता आपण संवाद साधणार आहोत जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांच्याशी. नाईक साहेब, या मोर्चा संदर्भात जे आपण आयोजन केलं आणि यापुढील आपली भूमिका काय असेल याबाबतीत आपण काय सांगाल?
खरं म्हणजे 8 दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख गणेश गावकर यांनी उत्पादन शुल्क आणि पोलीस यंत्रणेला एक निवेदन सादर केलं होतं की अवैध दारू आणि अंमली पदार्थांचा जो विळखा या देवगडला किंवा sindhudurg जिल्ह्याला बसलेला आहे त्याच्यावरती तुम्ही काय कारवाई करणार याचं असं एक निवेदन सादर केलेलं होतं. आणि त्या 8 दिवसात सुद्धा 8 ते 10 दिवसानंतर सुद्धा कुठचीही कारवाई पोलीस प्रशासन असेल, उत्पादन शुल्क असेल ह्या विभागाने केली नाही. त्यामुळे आम्ही आज 30 ऑगस्ट रोजी आज सकाळी आताच आम्ही हा मोर्चा या ठिकाणी उत्पादन शुल्क विभागावरती काढण्यात आला. आणि खरं म्हणजे एक सिंधुदुर्गातली युवा पिढीसाठी आणि महिलांच्या कुटुंबासाठी हा मोर्चा आम्ही या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. खरं म्हणजे युवा पिढी किती बर्बाद होते या अंमली पदार्थ आणि भेसळयुक्त दारूमुळे हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. सिंधुदुर्गात त्याचा विळखा बसलेला आहे. खरं म्हणजे गोव्याची आणि सिंधुदुर्गाची सीमा लागून आहे आणि ह्या लागून सीमेवरती पोलीस प्रशासनाची एक एक लाठी असते आणि त्या लाठीला ओलांडून हे गोवा दारू असेल, भेसळयुक्त दारू असेल त्या ठिकाणी आणली जाते आणि खुलेआम त्याची विक्री केली जाते. आणि देवगड तालुका त्याच्यातनं वाचलेला नाही. देवगड तालुक्यामध्ये कुठे कुठे ठिकाणं आहेत की आम्ही ह्या उत्पादन शुल्क विभागाला सांगितलेली आहेत आणि ह्या देवगड तालुक्यातली ठिकाणं सुद्धा आम्ही सांगितलेली आहेत. आम्ही ठिकाणं सांगण्यापेक्षा त्यांनाही ठिकाणं ही माहिती आहेत आणि त्या ठिकाणावरती जर त्यांनी छापे टाकले नाहीत, त्यांची दारू पकडून घेतली नाही तर आम्ही ह्याच्या पुढे ह्याच्यापेक्षा मोठा मोर्चा या कार्यालयावर आणू. कारण जी युवा पिढी बर्बाद होते आहे ही भेसळयुक्त दारूमुळे होते आहे. खरं म्हणजे या ठिकाणी मच्छीमार समाज असेल, गाबीत समाज असेल आणि मच्छी बोटी खलाशी असतील हे मोठ्या प्रमाणात इथे असतात आणि ह्या लोकांना सुद्धा भेसळयुक्त दारू विक्री केली जाते आणि त्यांचा अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि त्या अनैसर्गिक मृत्यूचं प्रमाण हे भेसळयुक्त दारू आहे आणि ह्या भेसळयुक्त दारूला आळा घालण्याचं काम या पोलीस प्रशासनाने आणि उत्पादन शुल्काने केलं पाहिजे. आणि जर हे केलं गेलं नाही तर हे प्रमाण किती वाढेल हे सांगता येत नाही. येत्या काळात जे 6 महिन्याच्या पिरियडमध्ये जे युवांचे ॲक्सिडेंट होत आहेत रात्री, ते रात्री कशामुळे होत आहेत हा खरं म्हणजे प्रश्नचिन्ह आहे आणि ते कशामुळे होत आहेत हे शोधणं या प्रशासनाचं काम आहे, पोलीस प्रशासनाचं काम आहे. त्याच्यामुळे हे पण ॲक्सिडेंट कसे होत आहेत, युवा त्याच्याकडे कसा ओढला जातोय, यामागे कुठचं कारण आहे, ह्याचं कारण शोधणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि हे पोलीस प्रशासनाने शोधावं ह्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा इथे काढण्यात आलेला होता. त्यांच्याकडनं तशी आम्हाला आश्वासन देण्यात आलेली आहेत आणि ते आश्वासन घेऊन आम्ही हा मोर्चा थांबवलेला आहे.
याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर. टेंबुलकर साहेब, आपली भूमिका काय असेल?
नमस्कार. आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मोर्चा काढला आणि आमची मूळ मागणी हीच आहे की तालुक्यातील जिल्ह्यातील जे काही अवैध अंमली पदार्थाची जी विक्री होते हा कुठेतरी प्रकार थांबला पाहिजे. आणि यामागे मगाशी मी बोलल्याप्रमाणे की मला वाटतं की गोव्यातही सरकार भाजपचं आणि इथेही भाजपचं सरकार आहे आणि या सगळ्या अनुषंगाने मला पोलीस प्रशासन असेल किंवा राज्य शुल्क विभाग असेल यांच्यावर मला विश्वास आहे, हे अधिकारी प्रामाणिकपणे काम करू शकतात. पण यांच्यात मोठा राजकीय वर्ग असल्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात गोव्यावरून महाराष्ट्रात किंवा सिंधुदुर्गात दारू येते. आणि त्यामध्ये मी प्रथमतः ह्या आघाडी सरकार महायुती सरकारला एवढंच सांगेन की हे खोक्यांचं सरकार आहे, हे हप्तेबाज सरकार आहे आणि या सगळ्या हप्त्या वसुलीमध्येच हे असल्यामुळे यांना जिल्ह्याचं भवितव्याचा काही पडलं नाही. यांना फक्त आपलं खुर्ची राहिली पाहिजे हाच या इथल्या भाजपचे जे नेते असतील त्यांचा हा डाव आहे. आणि खरोखरच या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, आणि इथले आमदार असतील, खासदार असतील, यांनी खरोखरच त्याच्यात विशेष लक्ष देऊन या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. राजकीय आपलं हे जे काय असेल ते बाजूला ठेवून हा खरोखर उद्या भविष्याची पिढीचा विषय आहे. या पिढीमुळे एक आपल्या म्हणजे बघितलं तर आजूबाजूला कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. हे सगळं असताना या ठिकाणी आमचे मित्र सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी आज हा शांततेत मोर्चा काढला. याच्या नंतरही मी सांगतो काँग्रेसच्या वतीनं की महाविकास आघाडीच्या वतीनं याच्यानंतर येणारा मोर्चा हा याच्यापेक्षा आक्रमक असेल, थोडंसं या ठिकाणी मी सांगतो.
एकंदरीत पाहता या ठिकाणी महाविकास आघाडीच्या <clears throat> प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिवसेना युवा सेनेच्या वतीने जो मोर्चा आयोजित केला होता त्याला निश्चितपणे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती आणि यापुढील काळात देखील येत्या 8 दिवसात जर योग्य ती कार्यवाही न झाली तर यापुढे अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.